हं? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आज एकदम वेळेवर पुन्हा लाईव्ह जायचं काम असं पडलं की जसं आपला पहिला एक लेसन संपला लगेच काही मुलांनी फोन केलेत की सर वीस मेपासून या राज्य सरकारनं जे पोलीस भरतीची जी शारीरिक चाचणी आहे, फिजिकल टेस्ट आहे, ही सुरू करणार आहे असं एक आज नोटिफिकेशन आलं, बरोबर आहे. सरकारकडून ते जाहीर झालं, सगळ्या प्रसारमाध्यमावर ते प्रसारित झालं आणि मग सकाळपासून मुलांनी काय केलं आहेत, फोन करायला सुरुवात केली की सर खरंच मे महिन्यात म्हणजे ग्राउंड होईल की नाही, आणि होईल तर मग त्याचे चान्सेस किती आहेत किंवा नाही होईल, या सगळ्या गोष्टी, या सगळे जे भ्रम आहेत, सगळे जे मुलांना भ्रम म्हटल्यापेक्षा जे प्रश्न पडले आहेत चिंतेचे, बरोबर आहे, तर त्या सगळ्यांचे एक विचार करून एक व्हिडिओ तुमच्यासमोर एक सादर करतोय. आणि बस सादर करायचं म्हणून काहीतरी सादर करायचं असं नाही आहे, तर त्याला काहीतरी तथ्य आहे, त्याच्यामागे एक एक मीमांसा आहे, त्याच्यामागे एक अभ्यास आहे, बरोबर आहे. सकाळपासून तोच विचार केला, काही पत्रकारांशी भेटलो, काही पुण्यामध्ये माझे काही मित्रमंडळी आहेत त्यांना फोन केलेत, काही क्लासेसवाल्यांना फोन केलेत, काही पोलीस प्रशासनामध्ये काही अधिकारी आहेत त्यांच्याशीही बोललो आणि या सगळ्यांचा विचार करून मुलांच्या आग्रहाखातर फक्त एक पुन्हा आज एक दुसऱ्यांदा पुन्हा लाईव्ह आलो. दहा मिनटं फक्त वेळ आहे, दहा मिनटाच्या जास्त घेणार नाही. बघा आजचा विषय आहे आपला मे महिन्यात, लक्षात घ्या, विषय आहे मे महिन्यात ग्राउंड होण्याची शक्यता किती. बघा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडला आहे की मे महिन्यात ग्राउंड व्हायची शक्यता किती आहे, लक्षात घ्या. बघा <clears throat> मे महिन्यात ग्राउंड व्हायची शक्यता किती आहे असा तुम्हाला एक प्रश्न पडला खूप लोकांना, आणि त्याचंच एक उदाहरण घेऊन त्याचा एक विचार करून तुमच्यासमोर सादर झालेला आहे. तर बघा काय करायला पाहिजे आपण. सकाळीच आज दोन दिवसाअगोदर ग्राउंड संपलीत. सगळ्यात पहिल्यांदा मी त्या तो जो व्यक्ती आज त्या व्यक्तीनं ज्या विद्यार्थ्याने वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी गळफास घेतला त्या विद्यार्थ्याला पहिला मी श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रा असं करायला नको होतं, पण ते झालं, आता त्याला पर्याय नाही आहे. तर जे आपण आहोत असं कोणावरती वेळ येऊ नये या सरकारला मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही पहिले झोपले असाल तर जागी व्हा आणि विद्यार्थ्यांचा पहिले विचार करा. बेरोजगारीचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, तो प्रश्न सगळ्यांनी मांडला पाहिजे, सगळ्या शिक्षकांना सगळ्या विद्यार्थ्यांनी तो प्रश्न मांडला पाहिजे. याच्यावर काही लोक बोललेत भरभरून तर राजकारण करताय असं म्हणतात, तर ते गोष्ट चुकीची आहे, माझा तो विषय नाही आहे. मला फक्त एवढं सांगायचं तुम्हाला, बघा विषय आपला आहे की मे महिन्यात ग्राउंड होण्याची शक्यता किती आहे. तर जर आपण दोन व्ह्यू आहे त्याचे व्ह्यू आहेत दोन. पहिला व्ह्यू आहे की मे महिन्यात ग्राउंड व्हायचे चान्सेस किती आहे, तर टोटल चान्सेस आहे शंभर टक्के. लक्षात घ्या, जर आपण चान्सेस जर पकडले मे महिन्यात ग्राउंड व्हायचे चान्सेस किती आहे, तर ग्राउंड व्हायचे टोटल चान्सेस आहे शंभर टक्के. बघा काय म्हणतो मी, चान्सेस शंभर टक्के आहेत मित्र हो, लक्षात घ्या. ते काय आहे लक्षात घ्या, टोटल हंड्रेड पर्सेंट चान्स आहे होणार, वीस मेला सुरू होणार. याला कारण असं आहे लक्षात घ्या की यावेळी पाऊस फार जास्त आहे, पण थोडा लेट आहे पाऊस, हे फार महत्त्वाचं आहे. आता मी म्हणतो म्हणून नाही, असं सगळं प्रसारमाध्यमांवर आहे. आपलं जे खातं आहे है ना, ते खातं सांगत आहे की वीस मेला जे ग्राउंड आहे ते खरं का होणार आहे, तर जून महिन्यामध्ये पाऊस नाही आहे, जुलै महिन्यामध्ये पाऊस होईल. त्याच्यामुळं वीस मेला शारीरिक चाचणी लवकर सुरू होईल, जूनच्या अर्ध्यामध्ये शारीरिक चाचणी आटोपली पाहिजे असा सरकारचा एक प्रयत्न आहे. हे पहिलं कारण झालं बघा, पहिलं कारण. दुसरं कारण असं आहे मित्र हो की बघा आता लोकसभा आहे, लोकसभेची आचारसंहिता सुरू आहे, एकोणीस एप्रिलला पहिलं इलेक्शन होईल है ना, आणि एकतीस मे नंतर आपले आदरणीय पंतप्रधान जे जे काही होतील, बरोबर आहे, ते काय घेतील, शपथ घेतील. मग आता लोकसभेमध्ये लोकसभा झाल्यानंतर लगेच विधानसभा आहे तीन महिन्यामध्ये. मग ते विधानसभा जे आहे लक्षात घ्या, विधानसभा होण्याआधी विधानसभा होण्याआधी काय होईल, तुमचं फिजिकल आणि पेपर संपून जाईल आणि किमान ॲटलिस्ट ते फिजिकल तरी घेतील. त्याला कारण असं आहे की ते जे सगळे लोक आहेत, हे जे नेते मंडळी आहे, हे नेते मंडळी जेव्हा आपल्या हजारो लाखो तमाम या विद्यार्थ्यांच्या घराजवळ येतील मत मागायला, तर तेव्हा त्यांच्याकडे काहीतरी एक प्रूफ पाहिजे, काहीतरी पुरावा पाहिजे की आम्ही काय केलं, आम्ही काय केलं. तर आम्ही या विधानसभेआधी काय घेतली, पहिले एवढ्या अठरा लाख लोकांची काय घेतली, मैदानी चाचणी घेतली. म्हणजे काम काय आहे, काम सुरू आहे असं यांना सांगायला मिळेल. हे दुसरं कारण लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून सांगायचं तुम्हाला की काही लोकांनी काय केलं, विद्यार्थ्यांनी वीस मेला नाही होणार आहे, अजूनही काही लोक झोपले आहेत. मग या तमाम झोपलेल्या लोकांना सांगायचं आहे मला पहिल्यांदा, पहा या लोकांना सांगायचं आहे की वीस मेला होईल शंभर टक्के. आणि का होईल याचे पहिले कारणं सांगतो तुम्हाला. याचे तोटे पण आहेत बरं, याचे नुकसानही आहेत. वीस मेला म्हणजे ऊन फार जास्त आहे, पण त्यांनी सांगितलं की सहा ते दहा हा जो सकाळचा टाईम आहे, या सकाळच्या वेळीच फक्त काय होईल, ती मैदानी चाचणी होईल. म्हणजे सरकारचं सगळं विचाराधीन आहे, सरकार ते करणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही झोपू नका, जागे व्हा, ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका. स्वामी विवेकानंद म्हणतात आता ती वेळ आहे करोया मरोची, करोया मरोची नाही आहे, करो आणि करोचीच वेळ आहे, सरळ सरळ करोया मरो do or die सुद्धा म्हणणं चुकीचं होईल असं मला वाटते, बरोबर आहे. तर विधानसभेआधी हे काय घेतील, शारीरिक चाचणी घेतील, झाला शक्यतो शंभर टक्के पेपरही घेतील. मी सांगितलं आहे की अकरा ऑगस्टपर्यंत पेपर याची चान्सेस जास्त आहे. ऑगस्ट मी पहिले ओरडलो होतो, बरोबर आहे. आता ते सांगतो, मी तीन महिन्या अगोदरपासून सांगून राहिलो की शारीरिक चाचणी आहे, ती आहेच, ती आली, आता लोकांना भान माहीत झालं. अकरा ऑगस्टपर्यंत पेपरही होईल. आता काही म्हणतील की हे तुम्हाला कसं माहीत, बरोबर आहे, एक अंदाज आहे, तो अंदाज कधी चुकत नसतो. आणि विचार करून काही बोलायचं म्हणून बोलायचं असं नाही आहे, ती सवय आपली नाही आहे. फेमस व्हायचं नाही आहे, विषय फेमसचा नाही आहे, विषय आहे आपल्या संस्कृतीचा. जे माझ्याकडे आहे ते मी तुम्हाला सांगितलं पाहिजे आणि ते खरं सांगितलं पाहिजे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून अकरा ऑगस्टपर्यंत पेपर होईल, कारण विधानसभेच्या अगोदर जे पोलीस प्रशासन आहे, लक्षात घ्या काय म्हटलं मी, जे पोलीस प्रशासन आहे, पोलीस हा अति महत्त्वाचा भाग आहे, पोलीस प्रशासन, आणि पोलीस प्रशासनाचीच सर्वात जास्त गरज पडते कशामध्ये, या इलेक्शन ड्युटीमध्ये, विधानसभेचा प्रॉपर, त्याच्यासाठी पोलीस प्रशासन कमी पडेल, बरोबर आहे की नाही. आणि ते कमी पडू नये, त्याचा जो तुटवडा आहे तो तुटवडा भरून निघाला पाहिजे. त्यासाठी तुमची जी ही दोन हजार चोवीसची जी मित्र भरती आहे, ही भरती शंभर टक्के लक्षात घ्या तुम्ही, ही भरती मे महिन्यात फिजिकल टेस्ट सुरू होईल म्हणजे होईल, म्हणजे इथून तुमच्याकडे फक्त तीस दिवस बाकी आहे, लक्षात घ्या, तीस दिवस बाकी आहे. म्हणून या तीस दिवसाचं तुम्हाला ज्याप्रमाणे त्याची एक नियोजन लावायचं आहे ते नियोजन तुम्ही लावा. लोकांच्या मनाने ऐकू नका, भरती होईल नाही होईल, कोणी म्हणते की फक्त बिस्कुट डीलर आहे ना, तर हे बिस्कुट आणि हे ब्रेड याचा विचार करू नका. वीस तारखेला तुम्हाला मी सांगितले कारणं, आणखी बरेचसे कारणं आहेत, जसं जर लक्षात घ्या तुम्ही, मी सांगितलं की विधानसभेच्या अगोदर ते भरती होणार, कारण त्यांना तुम्हाला सांगायला काहीतरी पाहिजे की आता मेन प्रश्न कोणता आहे. बघा त्या दिवशी आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये पण बोललो, प्रश्न आहे बेरोजगारीचा. बेरोजगारी जर हे विधानसभेची नेते मंडळी जर आपल्या घरी हात जोडून आली तर त्यांना सांगायला, त्यांना तोंड दाखवायला आपल्याला जागा पाहिजे की आम्ही एवढी मोठी ना भूतो ना भविष्यती अठरा हजार जागेंची काय घेतली, इतकी तात्काळ भरती घेतली, हे सांगतील ते लोक तुम्हाला, त्यासाठी भरती घेणार आहे. मग याला म्हणतात धावत्या पाण्यात हात धुवून घेणे. भरती आलेली आहे, पोलीस भरतीचं ग्राउंडसुद्धा आलेलं आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये पेपर पण आहे. म्हणजे आता काय करा, आता वेळ वाया घालवू नका, किंतु परंतु शोधू नका, पळवाटा शोधू नका, विचार फक्त तुमच्या अभ्यासाचा करा. तुमचं फिजिकल आहे वीस मेला सुरू होईल. आता ते व्हिडिओ येतील तो भाग वेगळा. खूप लोकांना प्रश्न होता, म्हणजे पुन्हा डबल लाईव्ह जायचं कारण हेच होतं, आहे का नाही, बरोबर आहे की नाही. काही लोक म्हणतात पोलीस फॉर्मची तारीख वाढली का, धीरज वैद्य सर? नाही सर, सध्या पोलीस फॉर्मची तारीख वाढलेली नाही आहे. पण मी कालही चर्चा बघा मुंबई उच्च न्यायालयामध्ये, आता मी सांगणार नाही, जास्त वेळ व्हिडिओ लागेल तो आणि तितका वेळ नाही आहे माझ्याकडे, पण मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे आमचे वकील आहेत त्यांना मी त्यांच्याशी मी बोललो, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये पण वकील आहेत त्यांच्याशी बोललो. त्या दोघांना सांगितलं की एक मृत्यू झालेला आहे, सोबत खूप लोकांचे फॉर्म भरणं व्हायचे आहेत, त्यासाठी आता म्हणजे एखादं स्टेटमेंट देणं माझं चुकीचं होईल है ना, पण सध्या सर तारीख वाढलेली नाही आहे. I hope तारीख वाढली पाहिजे होती, कारण खूप लोकांचे, बरेचसे लोकांचे फॉर्म भरायचे राहिलेत. इतकी मोठी जीवितहानी झाली जी कधी भरून येणार नाही, बरोबर आहे. तर ती गोष्ट चुकीची आहे. पण आता जी वेळ आहे आजचा, ज्या लोकांनी मला व्हिडिओ सांगितलं फोन करून की सर तुम्हाला या विषयावर बोलायचं आहे, या विषयावर तुम्ही दहा मिनिटाचा का होईना व्हिडिओ टाका. माझ्या जवळचे माझे जे मित्रमंडळी आहेत त्यांनी पण मला सांगितलं, त्यांनी रिक्वेस्ट केली की सर प्लीज हा एक व्हिडिओ टाका, म्हणून तो मी व्हिडिओ घेऊन आलो आणि विशेष अभ्यास करून आलो. ते काहीही बोलायचं म्हणून बोलायचं असं नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला पुन्हा सांगतो एकदा मी की बेरोजगारी कमी झाली पाहिजे, ती होणार नाही, लक्षात घ्या. पण कुठंतरी एक शिथिलता आहे, ते जेव्हा आपल्याकडे येतील तेव्हा त्यांना बोलायला कुठंतरी एक चान्स आहे. म्हणून ते म्हणतील की आम्ही एवढी मोठी भरती इतक्या कमी वेळेमध्ये, एवढ्या धावपळीमध्ये घेतली, ती पूर्ण केली, ती निष्पाप घेतली, त्यामध्ये कुठलाही गैरव्यवहार झाला नाही. ही गोष्ट मला आनंदाची वाटते आणि मला ते सांगताना पण आनंद वाटते की पोलीस भरतीमध्ये गैरप्रकार होत नाही. जर झाले तर ते फार तुटपुंजे असतात, त्याच्यावर कोणी विचार करू नये. पोलीस भरतीमध्ये पैसे भरून लागतात हा गैरसमज चुकीचा आहे, तो जुना होता, काळ खूप चांगला आहे, अच्छे दिन आहे, लक्षात घ्या तुम्ही सगळेजण. त्या अच्छे दिन असल्यामुळे त्याचा फायदा घ्या, बरोबर. आणि म्हणून सगळ्यांना फक्त काय करायचं आहे, वीस मेच्याच अनुषंगाने सगळ्यांना फिजिकल करायचं आहे. जो जो पॉईंट तुमचा कमी आहे, पुन्हा आपण नेक्स्ट पिरियडला हे पण बोलू की फिजिकलमध्ये आउट ऑफ मार्क्स कसे मिळतील, कोणत्या जो तुमचा <clears throat> म्हणजे तुमचं सोळाशे मीटर ग्राउंड असेल, आठशे असेल आहे ना, याला कोणत्या जास्त महत्त्व दिले पाहिजे, महत्त्व सगळ्यांना सारखं आहे, वेळ कोणाला किती दिला पाहिजे, याही गोष्टी आपण चर्चा करू. आजचा विषय फक्त आपला हाच होता की पोलीस भरती जी आहे, लक्षात घ्या, पोलीस भरती जी आहे ही मे महिन्यात ग्राउंड होण्याची शक्यता किती आहे. तर मी तुम्हाला पहिले सांगितलं मे महिन्यात शक्यता पूर्ण शंभर टक्के आहे आणि त्याची तुम्हाला कारणं सांगितली, टोटल कारणं किती आहेत. तर कारणं बघा, मी सांगितली की विधानसभा पण आहे तुमची, लोकसभा निवडणूक संपत आहे, एक नवीन म्हणजे नवीन म्हणू जुने म्हणू जे काय असेल ते, त्याच्यावर पुन्हा वादविवाद होणार नाही. आपले पंतप्रधान शपथ घेतील आणि शपथ घेतल्यानंतर बघा शपथीच्या अगोदर तुमचं काय चालू होणार आहे, पोलीस प्रशिक्षण म्हणजे ग्राउंड सुरू होणार आहे आणि ते झालंच पाहिजे, ते होणारही, कारण की आता पर्याय नाही आहे. सरकारने इतक्या उच्च सीमेवर बेरोजगारी नेऊन ठेवलेली आहे मित्र हो, की आता त्यांच्याकडे आपल्याकडे यायला वेळ नाही, म्हणजे वेळ म्हटल्यापेक्षा प्रॉब्लेम आहे की नेमकं आता ते करणार काय आहे की नाही, म्हणजे ते नेमकं सांगतील काय आपल्याला, म्हणजे कोणत्या बेसिकवर कोणते मुद्दे घेऊन ते आपल्या घरी येतील. तर मग मुद्दा महत्त्वाचा कोणता आहे, बेरोजगारी. आणि बेरोजगारीमध्ये सगळ्यात मोठा पॅटर्न येतो आपल्यामध्ये, तो आहे पोलीस भरतीचा. पोलीस भरती आलेली आहे, फॉर्म भरणे झालेले आहे, फॉर्म भरायची डेट संपलेली आहे. आता फॉर्मची तारीख सहसा वाढत नसते, पण सांगता येत नाही, सरकार होय, एखादा व्यक्ती संध्याकाळी चार वाजता शपथ घेतो, दुपारी दोनले शपथ घेते, कधी रातच्या एकले शपथ घेते, सगळा प्रोटोकॉल तुटतो, त्याच्यामुळं काही सांगता येत नाही. वाच्यता करणं चुकीचं आहे मित्र हो. आपण आशावादी असलो पाहिजे, आशावादी राहू, ठीक आहे. त्याच्यामुळं तुम्ही सगळेजण कामाला लागा. तुमच्या सगळ्यांच्या विनंतीवरून हा पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलो होतो. म्हणजे पोलीस भरती मे महिन्यात व्हायचे चान्सेस पुन्हा लास्ट सांगतो शंभर टक्के आहे आणि ते होणारच. त्याचे कारणे तुम्हाला सांगितली, त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी फिजिकलला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही माझा आपला मागचा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये पहा, तुम्ही तुम्हाला दिलेला आहे लिहून, ब बरोबर आहे की नाही? तर तुम्ही त्याप्रमाणे अभ्यास करा. अभ्यासाचे पुस्तकं लिहून दिले तुम्हाला, तेच पुस्तकं आणा, त्या पुस्तकाचं एकदम बारीक सुरीक विचार करा, विचार करून ते प्रश्न सोडवा. एक ॲन्सर की घ्या. आपल्या क्लासचे पेपर असतात शनिवारी, त्या पेपरला येऊन तो पेपर द्या. या सगळ्या गोष्टी करून फक्त आणि फक्त त्या लाखोंच्या गर्दीमध्ये आपला गरीब होतकरू विद्यार्थी वर्दीत कसा दिसल याचा तुम्ही विचार करा. बस एवढं बोलतो आणि इथं सांग थांबतो, जास्त वेळ घेणार नाही. आणखी कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? अच्छा, कोणी म्हणताय की सर नवी मुंबईला ग्राउंडचा किती मेरिट लागेल? बघा तिथल्या जागा किती आहे, तिथले फॉर्म किती आहे, बरोबर आहे, या गोष्टीवर डिपेंड करते. त्यानंतर बघा खूप यूट्यूबवर सांगतात की बा नव्वदवर लिस्ट लागेल, असं काही नाही आहे. आपण बघा समजा मी नव्वद म्हटलं तुम्हाला, मग तुम्ही नव्वदपर्यंत अभ्यास कराल काय? नाही, आपण आपला बेस देऊ शंभरपैकी शंभर. जेव्हा शंभरची आशा ठेवू मित्र हो, तेव्हा आपण सत्त्याण्णव शहाण्णव क्रॉस करू. म्हणून मेरिट कितीवर लागेल यापेक्षा तुमची अपेक्षा किती आहे, तुम्ही अपेक्षा का बरं ठेवायची? नव्वदचीच का ठेवायची अपेक्षा, ऐंशीची का अपेक्षा ठेवायची, अशी अपेक्षा ठेवू नका, समजलं? तर आपण जास्त वेळ बोलणार नाही या विषयावर. पुन्हा लास्ट एकदा सांगतो शेवटचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरून की पोलीस भरतीचे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड मे महिन्यात शंभर टक्के होणार म्हणजे होणार, बरोबर? त्याला कारणं सांगितलेत मी, शेवटी काही होऊ शकते पण शंभर टक्के ग्राउंड होणार. या अनुषंगाने तुम्ही फिजिकल करा, एवढंच तुम्हाला मी हे करतो. आणि निसर्गाला प्रार्थना करतो, निसर्गाला प्रार्थना करतो की निसर्ग तुम्हाला ठणठणीत ठेवो, तुम्हाला आरोग्य धनसंपदा, तुमचं आरोग्य चांगलं राहो, तुमचे सगळे इव्हेंट चांगले हो, हीच ईश्वरचरणी निसर्गाचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा आज इथंच थांबतो. मी डॉक्टर Ajay Yawale तुमची आज रजा घेतो.